19 फेब्रुवारी 1630 मराठी साम्राज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा या दिवशी जन्म झाला. महाराजांचा इतिहास पाहायला गेलो तर आपल्याला आठवतात महाराजांनी केलेले अनेक युद्ध, अफजलखानाचा वध आणि अनेक लढाया. पण आज आपण जाणून घेणार आहे महाराजांचं बालपण. शहाजीराजे निजामशाही सोडून असताना लखुजी जाधवराव मोगल सेनेनिशी त्यांच्या पाठी लागले. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरीवरती झाला. त्याच समयी मासाहेब जिजाऊ 7-8 महिन्याच्या गरोदर असल्यामुळे शहाजीराजांनी त्यांना शिवनेरी किल्ल्यात ठेवून राजे पुढे निघाले. मा जिजाऊंच्या रक्षणासाठी जी माणसे ठेवली त्यापैकी बालकृष्णपंत हनुमंते, शामराव नीलकंठ व रघुनाथ बल्लाळ असे तीन विश्वासू कारकून होते. असं सांगण्यात आलं आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यावेळी शहाजीराजे विजापुरात होते. शिवाई देवीच्या प्रसादाने हा पुत्रलाभ झाला. मासाहेब जिजाऊंनी शिवाई देवीला नवस सांगल्याप्रमाणे महाराजांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. असं सांगण्यात आलं आहे महाराजांच्या जन्मानंतरला मासाहेब जिजाऊ आपल्या पुत्रासह या किल्ल्यात 3 वर्ष होते. तिथून तिला शहाजीराजांनी बिर्जापुरात नेला असावा. शिवाजी महाराजांच्या जन्मापासून पुढील 10 वर्ष शहाजीराजांच्या चालवलेल्या धामधुमीच्या काळात मासाहेब जिजाऊ आपल्या पुत्रास राजांच्या ताब्यातल्या कोणत्या ना कोणत्या तरी किल्ल्यात राहत असावे असे म्हणतात. आज या किल्ल्यात तर उद्या त्या किल्ल्यात अशी तिची पळापळ होत असून शत्रू केव्हा घाला घालून आपल्या परमप्रिय पुत्रास व आपला नाश करेल याचा नेम नाही. परंतु ती अत्यंत स्वाभिमानी व प्रतिनिष्ठ असल्यामुळे तिने हे 10 वर्ष मोठ्या धैर्याने व निश्चयाने काढले. या एवढ्या काळात शिवाजी महाराजांचे संगोपन जिजाबाईंनी कोणत्या प्रकारे केले व त्यास सुशिक्षण देण्याविषयी कशी काय व्यवस्था केली याचा उल्लेख कोणत्याही प्रकारे नाही. तरी एवढ्या वयात महाराजांनी घोड्यावर बसणे, तलवारबाजी करणे, बंदूक मारणे, पट्ट्या फिरवणे कलेचा बराच अभ्यास केला होता व त्यास लिहिता वाचता चांगलेच येऊ लागले होते. पुढे शहाजीराजे आदिलशाही आश्रय मिळवून ते सन 1637 मध्ये विजापुरात जाऊन राहिले. तेव्हा आपल्या ह्या गुणवान मुलास व जिजाबाईस त्यांनी आपल्याबरोबर तिकडे नेले. मिळालेल्या जहागिरीची व्यवस्था दादोजी कोंडदेव यांस सांगून शहाजीराजे रणदुल्लाखानाबरोबर कर्नाटकात गेले. त्यावेळी त्यांनी जिजाबाईस व शिवाजी महाराजांस स्वाधीन करून त्यास असे सांगितले की महाराजांस योग्य शिक्षण देऊन चांगले वळण लावावे. याप्रमाणे दादोजींनी शिर्के यांची कन्या सईबाई हिच्याशी सन 1640 मध्ये पुणे येथील महाराजांचा विवाह मोठ्या थाटामाटाने केला.